छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय शिवस्मारक मुंबईमध्ये अरबी समुद्रात होणार होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शिवस्मारकाचं काय झालं? माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते जलपूजन झालं होतं. देवेंद्र फडणवीस साहेब, शिवस्मारकाचं काय झालं? प्रधानमंत्र्यांच्याच हस्ते भूमिपूजन सुद्धा झालं होतं, टेंडर सुद्धा निघालं होतं. देवेंद्र फडणवीस साहेब, काय झालं? शिवस्मारकाचं काम का होत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, सगळ्यांनी प्रयत्न केले, सगळे त्यावेळेस मोदींच्या पाठीशी राहिले. भोळ्या बाबड्या जनतेने, शिवप्रेमी जनतेने मोदींना मतं दिली. देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदा मध्ये राज्याचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. शिवस्मारकाच्या अनाभाका घेतल्या. आजपर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत शिवस्मारकाची एक वीट सुद्धा रचली गेली नाही. उलट शिवस्मारकावर दोन हजार ते अडीच हजार कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च दाखवले, खर्च केले, एक छदाम सुद्धा खर्च झालेला नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, शिवस्मारकाचं काय झालं? सरकारच्या मनात कुठलं शिवस्मारक दडलेलं आहे? मुंबईतील अरबी समुद्रातील जगाला हेवा वाटणारं शिवस्मारक होणार होतं का? त्या शिवस्मारकाचं काम पुढे जात नाही. महाराष्ट्रात तुमची सत्ता आहे, राज्यात सुद्धा सत्तेची चव तुम्ही घेताय, केंद्रात सुद्धा सत्ता तुमची आहे, केंद्रात सुद्धा सत्तेची चव तुम्ही घेताय. मग शिवस्मारकाच्या ज्या काही मंजुरी आहेत, सरकार तुमचंच, अधिकारी तुमचेच, मंजुऱ्या तुम्हीच देणार. अहो, तुम्ही निर्णय बदलता, निकाल बदलता, मग साधं परवानगीचं पत्र का दिलं जात नाही? शिवस्मारक का लटकलं? आणि इकडं पुण्यामध्ये आंबेगावच्या शिवसृष्टीला मात्र हजारो कोटी रुपयांची खरियात वाटली जाते. पुरंदरेंची शिवसृष्टीला केंद्र सरकार पैसे देतं, राज्य सरकार पैसे देतं. काल सुद्धा अर्थात दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अजित पवार यांनी अर्थमंत्री म्हणून जे अर्थसंकल्प मांडला त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास कोटी रुपये पुरंदरेंच्या शिवसृष्टीला, आंबेगावच्या शिवसृष्टीला दिले. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं मुंबईत होणारं आंतरराष्ट्रीय शिवस्मारक का होत नाही? नाहीतर जमिनीवर शिवस्मारक करा, काय पैसा खर्च करायचा आहे तो करा, परंतु पुण्यात तात्काळ शिवस्मारक झालं पाहिजे. तमाम शिवप्रेमींची मागणी आणि इच्छा आहे.
परंतु पुरंदरेंच्याच शिवसृष्टीला झुकतं माप का? केंद्र सरकारने दोन अडीचशे कोटी रुपये दिले होते, नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये शंभर दीडशे कोटी रुपये दिले राज्य सरकारने, आणि आता राज्य सरकारनेच पन्नास कोटी रुपये दिले. पुरंदरेंच्या शिवसृष्टीला केंद्र सरकार आणि राज्य सरकार मदत करत असताना सुद्धा शिवसृष्टी बघायला सातशे रुपये तिकीट कशासाठी? एकीकडे सरकारचा पैसा घ्यायचा, तुमच्या माझ्या जनतेच्या पैशातून शिवाजी महाराजांचं नाव तिकडं पुढं करायचं आणि पुरंदरेंची शिवसृष्टी मोठी करायची, आणि सर्वसामान्य शिवप्रेमींना जर त्या शिवसृष्टीत जायचं असेल तर मग दोनशे पाचशे सातशे रुपयापर्यंत तिकीट का वाढवलं गेलं? शिवस्मारकात पाहण्यासाठी सगळ्यांना मोफत दिलं पाहिजे, तिकीट लावायचा संबंध काय? या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. संतोष शिंदे ऑफिशियल युट्यूब असेल किंवा संतोष शिंदे ऑफिशियल इंस्टाग्राम असेल, संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड फेसबुक असेल, तुम्ही कुठंही एकमेकाच्या आपण संपर्कात राहिलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. चर्चा करूया, चर्चा झाली पाहिजे आणि चर्चा ही महाराष्ट्राच्या हितासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवस्मारकांबद्दल, शिवसृष्टीबद्दल सरकार का तुसडेपणाने वागतंय? ओठावर छत्रपती शिवाजी महाराज पण पोटात मात्र बाबा पुरंदरे सरकारचे आहेत का? या आणि अशा सगळ्या विषयावर चर्चा करायची, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत पाठवा आणि सगळ्यात महत्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, जय म्हणल्याशिवाय राहत नाही. बारा हत्तीचं बळ प्रत्येक शिवप्रेमीच्या अंगात येतं. शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय कुठलाही राज्यकर्ता त्याचा राजकारभार करू शकत नाही, कारण शिवाजी महाराज प्रत्येक जनसामान्यांच्या हृदयामध्ये असणारं नाव आहे. आणि शिवरायांच्या नावावर राजकीय जोगवा मागायचा असेल, मतं पाहिजे असतील तर त्यांच्या नावाचा सुद्धा पुढारी बरोबर वापर करतात.
नाव शिवाजी महाराजांचं घेतात पण कृती मात्र त्यांची करतात का? छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, या विधानसभेतल्या एका स्लोगनवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून आणि देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून शिवाजी महाराजांमुळे बसता आलं. परंतु ते नाव घेतात, त्यांच्या ओठावर शिवाजी महाराज असतात, पोटात काय असतं? भाजपच्या आर एस एसच्या पोटात गोळवळकर, हेगडेवार आणि त्यांची विचारधारा असते. शिवाजी महाराज फक्त राजकारणापुरतं नाव घेतात का, असा प्रश्न ज्यावेळेस माझ्या मनात निर्माण होतो, मला उत्तर मिळतं हो, शिवाजी महाराजांचा प्रत्येक राजकारणी फक्त फायद्यासाठी उपयोग करतात, कृतीत मात्र शिवाजी महाराज नसतात. भाजपचेच बरेच लोक हे वाचाळवीर आहेत, शिवरायांप्रती अत्यंत चुकीच्या पद्धतीनं स्टेटमेंट करतात. मग ते भगतसिंग कोश्यारी असेल किंवा मधले बरेच नेते झाले, काल परवा राहुल सोलापूरकर पर्यंत किंवा प्रशांत कोरटकर पर्यंत सगळी आणि सगळी मंडळी त्यांच्या पक्षाची आहे. हा मुद्दाच माझा आत्ता नाहीये, परंतु शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करत असताना वाचाळवीरांना मात्र हे कठोर शासन करत नाही. बम पुरंदरेंनी सुद्धा शिवरायांबद्दल आयुष्यभर त्या ठिकाणी काम केलं. शिवाजी महाराजांच्या नावावर शिवचरित्र, जाणता राजा आणि इतर वेगळ्या वेगळ्या गोष्टी केल्या. सत्तर ऐंशी टक्के इतिहास मांडत असताना दहावीस टक्के इतिहास चुकीच्या पद्धतीनं मांडला. पुरंदरेंनी शिवाजी महाराजांच्या नावावर आयुष्यभर जोगवा मागितला, हजारो कोटी रुपयाचे मालक ते झाले. परंतु ज्यावेळेस संभाजी ब्रिगेड असेल किंवा तुम्ही आम्ही सच्च्या शिवप्रेमींनी ज्यावेळेस पुरंदरेंनी जेम्स लेनचं समर्थन केलं आणि ज्यावेळेस आम्ही इतिहास वाचायला लागलो, राजा शिवछत्रपती जे पुरंदरेंनी लिहिलेली कादंबरी आहे त्यापासून जाणताना राजा नाटकापर्यंत संत रामदास कसा शिवाजी महाराजांच्या आयुष्यात प्लांट केला, तारीख तिथीचा वाद कसा निर्माण केला, जे जेम्स लेननी काही वादग्रस्त लिहिलं होतं तसंच राजा शिवछत्रपतीमध्ये सुद्धा कशा पद्धतीने लिखाण केलं, सगळ्यांवर आक्षेप केले. शेवटी पुरंदरेंनी ते मागं घेतलं. पुरंदरेंनी पुण्यातीलच आंबेगाव या ठिकाणी शिवसृष्टी उभा करण्याचा संकल्प केला. केंद्र सरकारने त्यांना पैसे दिले, राज्य सरकारने पैसे दिले. त्यांना पैसे दिल्याबद्दल वाईट वाटायचं काहीच गरज नाही, सरकारनं दिलेले आहे. पुरंदरेंच्याच विचारांचं सरकार किंवा सरकारच्याच विचारांचे पुरंदरे असल्यामुळं त्यांच्या लोकांना झुकतं माप असतं, तेही असायला काही हरकत नाही. पण ज्यावेळेस महाराष्ट्र भूषण पुरस्कार सरकारने दिला त्यावेळेस आपण आक्षेप घेतला होता की आयुष्यभर ज्यांनी तोडून मोडून शिवचरित्र मांडलं आणि बदनामीकारक करून ठेवलं, दादू कोंडदेव घुसडला, रामदास घुसडला, ते प्रसंग दाखवण्यात आले, वगळायला लावले, अशा माणसाला महाराष्ट्र भूषण कशासाठी? त्यावेळेस ते हयात होते, त्यांनी त्याच्यावर चकार शब्द काढला नाही, परंतु सरकार महाराष्ट्र भूषण द्यायला सुद्धा मेहरबान होतं. पुरंदरे गेले, आपल्यात राहिले नाहीत, परंतु नंतर सुद्धा त्यांच्या शिवसृष्टीला केंद्र सरकारने दोनशे अडीचशे कोटी रुपये दिले होते. नंतर राज्य सरकारने शंभर दीडशे कोटी रुपये दिले. आता सुद्धा काल दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने सुद्धा पन्नास कोटी रुपये परत दिले. पैसा सरकारचा, शिवसृष्टी पुरंदरेंचं प्रतिष्ठान उभा करतोय, मग जनतेला मोफत दाखवायचं सोडून सातशे सातशे रुपये एका एका व्यक्तीला शिवसृष्टीवर जर पैसे लागत असतील तर ही लोकांकडून सक्तीची वसुली नाही का? पैसा जर शासनाचा असेल तर मोफत शिवसृष्टी आंबेगावची पुरंदरेंची लोकांना पाहण्यासाठी त्या ठिकाणी दिसली पाहिजे. त्या शिवसृष्टीमध्ये वादग्रस्त आणि अनैतिहासिक इतिहास नसला पाहिजे, अशी शिवप्रेमी म्हणून आपली प्रामाणिक भूमिका आहे. सरकारचं सुद्धा विशेष लक्ष असलं पाहिजे. खोट्या इतिहासावर चुकीचं काही दाखवत बसण्यापेक्षा बदनामीकारक आता आम्ही सहन करणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून मांडत असताना जर शिवसृष्टीला पुरंदरेंच्या पुण्यातील आंबेगावच्या कोट्यवधी रुपये केंद्र आणि राज्य सरकार देणार असेल तर मग राज्य सरकारने डिझाईन केलेल्या शिवसृष्टीचं काय झालं? शिवाजी महाराजांच्या नावावर फक्त मोदी प्रधानमंत्री झाले, शिवाजी महाराजांच्या नावावर फक्त देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि नंतर शिवस्मारकाचा विषय सुद्धा काढला जात नाही. इतका सरकारमध्ये करंटेपणा का? याचा जाब शिवप्रेमी विचारणार आहेत की नाही? म्हणून साधा सरळ प्रश्न आहे, मोफत शिवसृष्टी आंबेगावची तमाम शिवस्मारक शिवप्रेमींना दाखवली गेली पाहिजे. तसंच तात्काळ मुंबईमध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक होणार होतं, ते सुद्धा कधी पूर्ण होणार याचं उत्तर महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. त्यासाठी मी आपल्या समोर हा प्रपंच मांडलेला आहे. माझा कुणालाही विरोध नाही, सरकार कुणाचंही असू द्या, मोदींचा असू द्या, फडणवीसांचा असू द्या, शिंदेचा असू द्या किंवा पवारांचा असू द्या, शिवस्मारक झालं पाहिजे आणि त्यासाठी खर्च केलेला, दाखवलेला आणि डिझाईन केलेला सगळा पैसा हा मुंबईतील आंतरराष्ट्रीय शिवस्मारकाला खर्च झाला पाहिजे. आणि जर अरबी समुद्रात होत नसेल, संभाजी ब्रिगेडची, मराठा सेवा संघाची भूमिका आहे, तात्काळ जमिनीवर शिवस्मारक करण्याचा निर्णय घ्या आणि शिवस्मारक पूर्ण करा. महाराष्ट्राला फसवू नका, एवढीच माफक अपेक्षा आहे. तमाम शिवप्रेमींना सुद्धा हात जोडून विनंती आहे, मुंबईतील आंतरराष्ट्रीय शिवस्मारकासाठी आता तरी आवाज उठवा, त्यासाठी संघर्ष करूया, प्रयत्न करूया आणि लढूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.